जाति ही जनगणना होनी चाहिए, ये ओबीसी समाज की मांग थी, वो मांग अभी भी बरकरार है। अभी जो फेज 1 जो आया है, हाउस लिस्टिंग की जो क्वेश्चनर आया है, उसमें 33 क्वेश्चन से 33 क्वेश्चन है। उसमें क्वेश्चन नंबर 12 जो है, उसमें अनुसूचित जाति जमाती का मेंशन है, लेकिन ओबीसी किसी भी तरह का उसमें मेंशन नहीं किया गया। इसलिए ये सब प्रेस कॉन्फ्रेंस ली जा रही है और इसमें ओबीसी की जनगणना होना बहुत ज़रूरी है। तो इसलिए हम लोग दिल्ली जाके कुछ मेंबर ऑफ पार्लियामेंट से मिलने वाले हैं, उनको बोलने वाले हैं कि ये मुद्दा लोकसभा में उठाओ और उसके बाद भी अगर कुछ नहीं होता है तो हम लोग आंदोलन की भूमिका रखेंगे और आंदोलन नागपुर से स्टार्ट होगा और पूरे भारत भर ये आंदोलन जाएगा। तो सारखाच्या सारखा क्वेश्चन 2027च्या जनगणनेत पुन्हा मांडण्याचा सरकारचा प्रयत्न आहे। यामध्ये क्लिअर दिसत आहे आणि ते भरपूर माहिती पण घेत आहे। त्याच्यामध्ये 9वा जो प्रश्न आहे, परिवार में सामान्यतः रहने वाले व्यक्तियों की कुल संख्या, संख्या पण विचारते आहे। परिवार के मुखिया का प्रश्न की तो मुखिया जो असेल, हेड असेल परिवाराचा, हा कुठल्या, म्हणजेच ओबीसी जो 52% समाज आहे त्याला अन्यमध्ये टाकलेला आहे। जी लढाई होती तिला एकदम मोर्चामध्ये पूर्व विदर्भातील म्हणा किंवा विदर्भातील 11ही जिल्ह्यातील प्रामुख्याने सर्व संघटना त्यामध्ये नवीन विषय म्हणण्यापेक्षा तो जुनाच विषय आहे आणि फार 90 वर्षापूर्वीचा तो विषय आहे। ओबीसी आहे, या 2027ला जनगणना पूर्ण होत आहे। 1 मार्च 2027ला ही जनगणना पूर्ण होत आहे आणि त्यासाठी 1 एप्रिलपासून सुरू होत आहे। त्याच्यामध्ये हाऊस लिस्टिंग म्हणजे घर सूची राजपत्र आहे, यामध्ये 33 प्रश्न देण्यात आलेले आहेत। तर अशा प्रकारची ती माहिती घेत आहे। आणि दुसरा जो टप्पा आहे तो जवळपास 1 फेब्रुवारी जनगणनेमध्ये जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे। जातीनिहाय म्हणजे ओबीसीची जनगणना सुद्धा जनगणने यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि जमातीची जातीनिहाय जनगणना होते, परंतु दुसरा एक वर्ग आहे ओबीसी, अदर बॅकवर्ड क्लास, याची जातीनिहाय जनगणना मोर्चामध्ये पूर्व विदर्भातील म्हणा किंवा विदर्भातील 11ही जिल्ह्यातील प्रामुख्याने सर्व संघटना त्यामध्ये नवीन विषय म्हणण्यापेक्षा तो जुनाच विषय आहे आणि फार 90 वर्षापूर्वीचा तो विषय आहे। ओबीसी आहे, या 2027ला जनगणना पूर्ण होत आहे। 1 मार्च 2027ला ही जनगणना पूर्ण होत आहे आणि त्यासाठी 1 एप्रिलपासून सुरू होत आहे। त्याच्यामध्ये हाऊस लिस्टिंग म्हणजे घर सूची राजपत्र आहे, यामध्ये 33 प्रश्न देण्यात आलेले आहेत। तर अशा प्रकारची ती माहिती घेत आहे। आणि दुसरा जो टप्पा आहे तो जवळपास 1 फेब्रुवारी जनगणनेमध्ये जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे। जातीनिहाय म्हणजे ओबीसीची जनगणना सुद्धा जनगणने यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि जमातीची जातीनिहाय जनगणना होते, परंतु दुसरा एक वर्ग आहे ओबीसी, अदर बॅकवर्ड क्लास, याची जातीनिहाय जनगणना।